मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे कुणाल दावणे आणि गौरव दावणे आपल्या कुटुंबासह आपल्या शेतातील घरात राहतात. नेहमीप्रमाणे दावणे कुटुंबातील सदस्य आपल्या दिनचर्येत व्यस्त होते. दुपारी 2च्या सुमारास घरातील लहान मुलाला शौचास जाताना दारात एक अनोळखी कुत्रा झोपलेला दिसला. मुलाने आपल्या वडिलांना वरील बाब सांगितली. अनोळखी कुत्रा कोणाला तरी चावेल म्हणून कुणाल दानवे यांनी जवळ जाऊन पाहिले तर तो शौचालयाच्या पायरीजवळ बसलेला प्राणी कुत्रा नसून जंगली लांडगा असल्याचे दिसून आले. लांडगा जास्त हालचाल करत नसल्याने तो आजारी असून त्याला उपचार मिळावा या उद्देशाने दावणे यांनी सोलापूर येथील जीआयबी फाउंडेशनचे सचिव राजकुमार कोळी यांना लांडग्याला वाचवण्यासाठी बोलवले. घटनेची माहिती मिळताच घटनेचे गांभीर्य ओळखून सोलापूर वन विभागाची वन्यजीव बचाव टीम तत्काळ घटनास्थळी संपूर्ण यंत्रणेसह दाखल झाली. अत्यवस्थेतील लांडगा सुरक्षितपणे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या ताब्यात घेतला. सदरचे बचाव कार्य उपवनसंरक्षक वनविभाग प्रादेशिक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक यांच्या नियंत्रणात वनपरिक्षेत्र अधिकारी सोलापूर व मोहोळ परिक्षेत्र यांनी जीआयबी फाउंडेशनच्या संयुक्त मोहिमेतून यशस्वी करण्यात आले. मोहिमेचे नेतृत्व वनपरिक्षेत्र सोलापूरचे वनपाल शंकर कुताटे, वनरक्षक श्रीशैल पाटील, सोनटक्के, विभुते यांनी केले तर वन्यजीव बचाव दलाचे सदस्य प्रवीण जेऊरे, लक्ष्मण निरवणे, जीआयबी फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज चिंदरकर, सचिव राजकुमार कोळी यांनी बचाव कार्यात सहभाग घेतला होता. आजारपणाने कमकुवत होऊन अत्यवस्थ अवस्थेत भरकटून लांडगा वस्तीवर आला असण्याची शक्यता आहे. त्याला योग्य उपचार आणि देखभालीची तातडीने आवश्यकता होती. विहित रीतीने प्राथमिक तपासणी करून पुढील उपचारासाठी लांडगा पुणे येथील वन्यजीव उपचार केंद्रात तातडीने हलवण्यात आला आहे. दावणे कुटुंबियांनी न घाबरता मुक्या जीवाला वाचवण्यासाठी दाखवलेली भूतदया व प्रसंगावधान याचे वन विभाग आणि पर्यावरण प्रेमींकडून कौतुक होत आहे.